ज्या वेळेस आपल्याला काही सुचत नाही, आपसूकपणे आपल्या डोक्यात विचार येतो ते म्हणजे वांग्याच्या आणि बटाट्याच्या भाजीचा. आणि ज्या वेळेस आपल्याला काहीतरी स्पेशल करायचं असतं ना त्यावेळेस सुद्धा हेच दोन पदार्थ अगोदर आपल्या डोक्यात येतात. मग आपण काय म्हणतो, चला छान मस्त चमचमीत असं भरलं वांग करते, मस्त काळ्या तिखटातलं बटाटं करते. खरंय ना, असं कोणाकोणाच्या बाबतीत होतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता बटाटा काय आपण रेग्युलरली करतोच हो, पण आज आहे ना मी तुम्हाला छान चमचमीत आणि बघताच तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटेल ना अशी बटाट्याची भाजी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता या भाजीसाठी आहे ना आपल्याला एक साधं सिंपल वाटण करायचंय. तर त्याच्यासाठी इथं मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे अर्धा वाटी, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा आणि याच वाटणामध्ये आपण मीठ देखील टाकणार आहोत. जेवढं मीठ आपण भाजीसाठी टाकणार आहोत तेवढं सगळं एकाच टायमिंगला या वाटणामध्ये टाकणार आहोत. आता हे वाटण करत असताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे एकदम छान फाईन असं आपल्याला हे वाटण करायचंय. तर त्याच्यामुळे थोड्याशा पाण्याचा वापर तुम्ही करू शकता आणि एकदम मस्त स्मूथ असं हे वाटण तयार करून घ्यायचं. भाजीला फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी आपण कढईमध्ये तेल ओतून घेतोय साधारण दोन चमचे. तेल हलकं असं गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा जिरं, यामध्ये आपण दोन खडे मसाले वापरणार आहोत, काळी मिरी आणि लवंग, प्रत्येकी एक चार ते पाच. फोडणीमध्ये ज्यावेळेस आपण खडे मसाले टाकतो ना त्यावेळेस तेल खूप जास्त कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, हलकं असं कोमटच करायचं, म्हणजे त्या मसाल्यांचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. नाहीतर मग एकदम कडकडीत तेलात तुम्ही हे खडे मसाले टाकले की ते जळतात किंवा करपतात. तेलामध्ये टाकलेली लवंग छान अशी फुगली आहे. आता याच्यामध्ये आपण हे वाटण टाकूयात. छान असं हे वाटण आता आपल्याला परतवून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. आपलं खोबऱ्याचं वाटण छान असं परतलं गेलेलं आहे, कारण की याचा जो फ्लेवर आहे ना तो संपूर्ण किचन मध्ये दरवळायला लागलेला आहे. तर त्याच्यामुळे आता या स्टेजला आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. पाव चमचा हळद, काळं तिखट एक छोटा चमचा. आपलं हे काळं तिखट तिखट आहे तर त्याच्यामुळे बेतानच वापरायचं. आणि या काळ्या तिखटाबरोबरच आपण आणखीन एक स्पेशल असा मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत, तो म्हणजे कांदा लसूण मसाला. तर काळं तिखट असू देत किंवा कांदा लसूण मसाला असू देत, हे सगळे पदार्थ आपण तुमच्या सगळ्यांसाठी अवेलेबल केलेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्री शिपिंगमध्ये दोन छोटे चमचे टाकतेय. छान असे आता हे मसाले आपण परतवून घेऊया.
आता हे झाले बेसिक मसाले, म्हणजे जे की भाजीमध्ये पडलेच पाहिजेत. आणि जसं की धनापूड असेल किंवा गरम मसाला असेल, आपण काही मोजक्याच भाज्यांमध्ये टाकतो, तर ते दोन्ही मसाले किंवा त्या दोन पावडर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत अशा पद्धतीच्या. तर ह्या सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आपल्या मसाल्यांचं वैशिष्ट्य काय आहे माहितीये का? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही इतर ठिकाणावरून मसाले खरेदी करता त्यावेळेस तुम्ही त्या मसाल्यांची गॅरंटी घेऊ शकत नाही, पण मी माझ्या मसाल्यांची गॅरंटी घेते की चवीला अतिशय उत्कृष्ट, ज्याला आपण पैसा वसूल म्हणतो तशा पद्धतीचे मसाले तुमच्यापर्यंत येतील. धना पावडर एक दीड चमचा टाकतेय मी. गरम मसाला पावडर थोड्या वेळाने बटाटा जेव्हा आपला अर्धवट शिजेल त्यावेळेस आपण टाकणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित असं हलवून घेऊयात. सगळे पावडर मसाले व्यवस्थित असे ह्या फोडणीमध्ये परतवून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकतोय. पाणी टाकल्यानंतर सुद्धा व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत अशी आपली ही ग्रेव्ही दिसतीये आणि अस्सल गावरान मराठमोळी मराठमोळी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्यामध्येच आपण कोथिंबीर टाकायची. फोडणीत ज्यावेळेस आपण कोथिंबीर टाकतो ना तर त्यावेळेस त्याची चव काही निराळीच येते भाजीला. आता मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. मला माहितीये तुमच्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय. तर आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकून घेऊयात. बटाट्याची वरची जी साल आहे ना ती मी काढलेली नाहीये आणि जाणीवपूर्वक काढलेली नाहीये, मला ही अशीच भाजी करायची आहे. ज्यावेळेस आपण बटाट्याची साल ठेवतो ना बटाट्याला, त्यावेळेस काय करायचं, निदान एक अर्धा तास तरी बटाटा असं पाण्यात ठेवायचं चिरून, जेणेकरून त्याच्यावरची जी माती आहे ती निघून जाते आणि स्वच्छ असं आपलं बटाटा दिसतं. मीठ आपण वाटण तयार करताना त्यातच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ टाकणार नाहीये. आता फक्त आपल्याला हे बटाटा शिजवून घ्यायचंय. आता आपल्याला काय करायचंय, हे बटाटा शिजवून घ्यायचंय. पण बटाटा शिजवत असताना याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाहीये डायरेक्टली, तर काय करायचं, झाकून ठेवायचं. मला सुकीच बटाट्याची भाजी करायची आहे, झाकण ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. काय होतं, वरचं जे पाणी आहे ना ते वाफेमुळे मग खाली थोडं थोडं त्याचं पाणी पडत राहतं आणि त्या वाफेच्या पाण्यावरती आपलं खाली बटाटे छान मस्त असं शिजतं. शिजेपर्यंत वाट बघूयात. आपली भाजी आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाहीये, त्याच्यामुळे अगदी अलगदपणे हे वरचं ताट काढायचं आणि मध्यंतरी एक दोन तीन वेळा किंवा जेवढी आवश्यकता आहे ना तेवढ्या वेळेला हलवून घ्यायचं, म्हणजे खालचं बटाटं वर, वरचं खाली जातं आणि सगळं व्यवस्थित एकसारखं असं शिजलं जातं.
याला आणखीन शिजण्यासाठी वेळ आहे. आपण एखादी फोड बघूयात. अगदी हलकी अशी ती शिजली आहे, पूर्णपणे शिजलेली नाहीये, शिजू देऊया. मस्तच अप्रतिम अशी आपली ही बटाट्याची भाजी दिसतीये. व्यवस्थित असा हा बटाटा शिजलाय सुद्धा, तुम्ही इथं बघू शकता. अगदी अलगदपणे लगेच हा कट होतोय. मस्त मौसूद असा हा शिजला गेलेला आहे. आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. हा, वरती आपण ताटामध्ये पाणी ठेवलेलं होतं, पण डायरेक्ट याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. छान असं वाफेवरती हे बटाटे शिजवून घेतलेले, मस्त अशी याला चव आलेली आहे. बटाटे झालेले. फोडणीमध्ये तर आपण कोथिंबीर टाकलीच होती, पण तयार झाल्यानंतर कोथिंबीर गेलीच पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी आपला स्पेशल असा शाही गरम मसाला. भाजी इतकी अप्रतिम अशी झाली आहे, तुम्हाला काय सांगू. तुम्ही फक्त पाहताय हो आणि असं इमॅजिन करताय, पण मी इथं प्रत्यक्ष उभा राहून हे सगळं असं फील करते की त्याचा जो सुगंध आहे, जो फ्लेवर आहे, आणि कशाचीच वाट बघणार नाहीये. शूट संपलं की अगोदर जेवण करणार आणि मग बाकीची कामं. तुम्हाला पण जर अस्सल मराठमोळ्या पदार्थांची चव चाखायची असेल ना, तर आपले हे सगळे पदार्थ आजच ऑर्डर करा. आणि ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये आणि स्क्रीनवरती जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल.